मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं की तिसऱ्या दिवशी आत्मा आपल्या संसाराच्या आठवणींनी कसा पछाडला जातो. तो आपल्या कुटुंबाला रडताना पाहतो, त्यांच्या वेदना अनुभवतो, पण स्वतः काहीच करू शकत नाही. त्याला जाणवतं की आता संसाराशी असलेली त्याची शेवटची नाळ तुटते आहे. पण मित्रांनो, हा प्रवास इथेच थांबत नाही, कारण चौथ्या दिवशी आत्म्यासमोर प्रकट होतात यमदूत. ते यमधर्मराजाचे दूत असतात. ते आत्म्याला पुढच्या मार्गावर घेऊन जाण्यासाठी येतात. चला तर मग जाणून घेऊया गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याचा चौथा दिवस कसा असतो. मित्रांनो, चौथ्या दिवशी आत्मा अजूनही भटकत असतो. त्याच्या मनात भीती, संभ्रम, दुःख यांचा महापूर असतो. तो विचार करतो, आता माझं काय होणार, माझं गंतव्य कुठं आहे? याच क्षणी त्याला जाणवायला लागतं की काही अदृश्य शक्ती त्याच्या आसपास फिरत आहेत. ते म्हणजे यमदूत. त्यांची उपस्थिती आत्म्याला हळूहळू कळू लागते. ते त्याला दुरूनच दिसतात. काळसर सावल्या, भयंकर चेहरे, विचित्र रूप. आत्मा घाबरतो, थरथर कापतो. त्याला वाटतं, हे कोण आहेत, मला का पाहत आहेत? गरुड पुराण सांगतं की चौथ्या दिवशी यमदूत आत्म्याच्या जवळ येतात. ते त्याला हळूहळू बांधून घेतात. ते काही आत्म्याला लगेच घेऊन जात नाहीत, पण त्याच्या उपस्थितीची जाणीव करून देतात. आत्मा पळण्याचा प्रयत्न करतो, आपल्या कुटुंबाजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण जिथे जाईल तिथे त्याला त्या यमदूतांच्या सावल्या दिसतात. ही अवस्था इतकी भयानक असते की आत्मा स्वतःशीच म्हणतो, माझं जीवन संपलं, आता मी कुणाचाच राहिलो नाही. यमदूत त्याला सांगतात, तुझा प्रवास इथे संपला आहे, आता तुला यमलोकात न्यायचं आहे. ही वाक्य आत्म्याच्या मनात भयाचं वादळ उठवतात. याच दिवशी घरच्यांनी केलेलं पिंडदान आणि तर्पण आत्म्याला मोठा आधार देतात, कारण जेव्हा यमदूत आत्म्याला घेऊन जायला येतात तेव्हा त्या विधीच्या पुण्यामुळे आत्म्याला थोडा आत्मविश्वास मिळतो. गरुड पुराणात सांगितलं आहे, जेव्हा कुटुंबीय श्रद्धेने पिंडदान करतात तेव्हा आत्मा यमदूतांना पाहूनही फारसा त्रास अनुभवत नाही. त्यांच्या मनात धैर्य निर्माण होतं. पण जर हे विधी टळले गेले तर आत्मा अधिकच भयभीत होतो. यमदूत त्याला कठोरपणे खेचून नेतात. कल्पना करा, तुमचा आत्मा घराजवळ उभा आहे, तुमचे आप्तेष्ट अजूनही तुमच्यासाठी रडत आहेत, पण अचानक तुम्हाला काळ्या सावल्या दिसायला लागतात. त्या सावल्या तुम्हाला धरायला येतात. तुम्ही ओरडता, माझ्या मुलांना एकदा मिठी मारू दे, माझ्या आईला शेवटचं पाहू दे. पण यमदूत कठोर आवाजात म्हणतात, वेळ संपली आहे, आता चल. तुम्ही विनवण्या करता पण कोणीही ऐकत नाही. हा क्षण इतका भीषण असतो की आत्मा स्वतःच्या दुःखापेक्षा कुटुंबापासून वेगळं होण्याच्या वेदनेने रडतो. गरुड पुराण सांगतं की चौथ्या दिवसानंतर आत्म्याला हळूहळू घरापासून दूर नेलं जातं. यमदूत त्याला धरून ठेवतात, त्याच्या नशिबानुसार त्याच्याशी वागतात. जर आत्मा पुण्यवान असेल तर यमदूत त्याच्याशी सौम्यपणे वागतात, पण जर आत्मा पापी असेल तर ते त्याला निर्दयीपणे ओढत नेतात. हीच ती वेळ असते जेव्हा आत्म्याला पहिल्यांदा जाणवतं की आता माझा प्रवास खरा सुरू झालाय, आता मी घर, संसार, आप्तेष्ट यांच्यापासून दूर चाललो आहे. मित्रांनो, चौथ्या दिवशी आत्म्याला यमदूत भेटतात. ते त्याला धरतात, त्यांच्या भोवती फिरतात आणि हळूहळू त्याला घरापासून दूर न्यायला सुरुवात करतात. पण खरी भीती आता पुढे आहे, कारण पाचव्या दिवशी आत्म्याचा सामना होतो त्याच्या पाप पुण्याच्या हिशोबाशी. तो अनुभव कसा असतो, आत्मा कसा हादरतो, हे जाणून घेण्यासाठी भेटूया पुढच्या भागात. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याचा पाचवा दिवस. धन्यवाद.